Pune station परिसरात प्रीमियम बाईक प्रेमींसाठी होंडाच्या अत्याधुनिक आणि प्रीमियम बाईकची विक्री करणाऱ्या बिग विंग होंडाच्या नवीन शोरूमचे उद्घाटन नुकतेच व्यंकटरमणा अय्यर सान वेस्ट झोन झेडाय तसेच पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या नवीन शोरूममुळे पुणे शहरातील बाईक शौकिनांना जागतिक दर्जाच्या बाईक्स एकाच छताखाली पाहण्याची आणि खरेदी करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. या भव्य उद्घाटन सोहळ्याला बिग विंग होंडाचे मॅनेजिंग डायरेक्टर सूरज गिरमे, पाषाणकर ऑटो हेड रवी गारगोटे तसेच रवी जगधने, प्रवीण रहाटे, जनरल मॅनेजर संतोष कुंडगे आणि सेल्स हेड राकेश स्वामी यांच्यासह शहरातील अनेक प्रतिष्ठित मान्यवर आणि उत्साही बाईक रायडर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नवीन शोरूममध्ये बिग विंग होंडाच्या प्रीमियम बाईकच्या विविध व्हरायटी उपलब्ध आहेत. ग्राहकांना दोनशे सी सीपासून सातशे पन्नास सी सीपर्यंतच्या सर्वोत्तम प्रीमियम बाईकची विस्तृत श्रेणी इथे पाहायला मिळेल. विशेषतः सी बी तीनशे पन्नासपासून ते हॉर्नेट सातशे पन्नासपर्यंतचे लोकप्रिय मॉडेल्स उपलब्ध आहेत. याशिवाय होंडाच्या पाचशे सी सी ते सातशे पन्नास सी सी रेंजमधील अनेक मॉडेल्स ग्राहकांमध्ये हॉट सेलिंग बाईक्स ठरले आहेत. ग्राहकांच्या सोयीसाठी या शोरूममध्ये बाईक्सच्या सर्व ॲक्सेसरीज एकाच ठिकाणी सुव्यवस्थित पद्धतीने उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्यामुळे बाईक खरेदी करतानाच आवश्यक सर्व ॲक्सेसरीज घेण्याची सोय ग्राहकांना मिळणार आहे.
बिग विंग्स होंडाने आज या पुणे शहराच्या रेल्वे स्टेशनच्या जवळच अतिशय मोक्याच्या जागेमध्ये हे शोरूम होंडाचं उघडलं. मी त्यांचे आभार पण मानेल आणि त्यांना शुभेच्छा पण देईन. आजच्या तारखेला तरुण पिढी जबाबदारपणे टू व्हीलर्स चालवते. त्या सर्वांना एका जागी एवढी व्हेरायटी म्हणजे सी बी थ्री फिफ्टीपासून हॉर्नेट सेवन फिफ्टी, त्याचबरोबर Honda five hundred C C आणि ट्रान्सल्प सेवन फिफ्टी हे त्यांचे जे हॉट सेलिंग बाईक्स आहेत. आणि जे पूर्वीच्या पंधरा वीस वर्षापूर्वी जर आपण विचार केला तर आपल्याला ह्या बाईक्स कधी अवेलेबल होत नव्हत्या, जरी झाले तर त्याचे पार्ट्स मिळत नव्हते. पण हे सगळे एका छताखाली आता आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर ॲक्सेसरीज ठेवलेत, रायडिंग गिअर्स ठेवलेत. या सगळ्या संदर्भात मी त्यांना शुभेच्छा देतो आणि तरुण पिढी याला खूप चांगल्या पद्धतीने घेईल. माझ्या परत एकदा त्यांना शुभेच्छा आहेत.
Hello, uh, welcome all bike riders. Uh, you are most welcome to one of our three uh, showrooms in Pune. So please, aap aa jao, make it beautiful over here with your presence, and we are looking forward. Thank you.
नमस्कार, माझं नाव यश लडकत. आज आपली Honda big wing Pune east Pashankar ऑटोची fourth branch open झालेली आहे. आपला address backside of Pune station, Lemon Tree हॉटेलच्या अपोजिटला, ब्रह्मकॉर्प बिल्डिंगमध्ये. आपले आज पुण्यामध्ये चार शोरूम आहेत. एक अ, पुणे स्टेशन, एक ढोले पाटील रोड, एक जंग जंगली महाराज रोड आणि एक बाणेर.
आपल्याकडे three fifty C C to seven fifty C सीपर्यंत आपल्याकडे सुपर बाईक सगळ्या भेटतात. आणि आपल्याला एवढं सांगणं की आपण लवकरात लवकर व्हिजिट करा, आपली आवडती ड्रीम बाईक बुक करा आणि घरी न्या आपली आवडती बाईक. Thank you.
आजपर्यंत आपण J M road, D P road आणि बानेर या ठिकाणी सर्व्हिस देतच होतो. आपल्याकडे दोनशे सी सीपासून ते साडेसातशे सी सीपर्यंतच्या प्रीमियम बाईक्स अवेलेबल आहेत. पुण्यातील सर्व बाईक प्रेमींना मी आवाहन करतो की यावं, एक्सपिरियन्स घ्यावा आणि आवड असेल तर गाडी खरेदी करा.